या मध्ये जगन्नाथ महाराजाचा हत्याकांड महाराज मी संतोष देशमुख चा लढा माझ्या डोळ्याने बघितलेला आहे ज्या पद्धतीने त्याला क्रूरपणे मारलं त्याच धर्तीवरती जगन्नाथ महाराजांना मारण्यात आले आंबेडकरांचा महाराष्ट्र या महाराष्ट्राची ओळख मानवत आहे काय माझ आणि किती मस्ती या हराम कोणाला पैशाचा भाग चाललाय सोळा सोळा संस्था उभा अरे या नराधम हराम कोणाच्या मी असतो तर फक्त नारळावरती कीर्तन करणाऱ्या बाबाच घेतलं असत ते माणूस काय ऐका नाही विचारलं मी या गावात सगळ्या पंचगुरूचे नारा घेतला नारळावरती फक्त कीर्तन सांगायचे जगन्नाथ महाराज पैसे नव्हते म्हणतो रेकॉर्डिंग ऐकली तू एकटा ये तू कॅबिन मध्ये तीन वेळेस महाराज गेले काय व्यथा आणि किती भयंकर छळ केला महाराजचा पहिल्यांदा फोन केला माझ्या मुलीला बारा तिथं जायचे त्यांना परत पाठवायचे दुसऱ्यांदा गेला परत पाठवलं ते मारूनच टाकलं इकडे म्हणे तू हे त्याला कॅबी मध्ये घ्या रे काय मजुरी काय मस्ती कशाचा मास कोणत्या पक्षाचा मास दा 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 दा। अरे लाज वाटली पाहिजे आराम खाजाचा हत्या काय हो स्त्रीला लेखडू आहे कस जगायचं तिने आणि तिच्या कुटुंबानी सरकार माझा आहे का नाही अरे दोनशे अठ्ठाइंशी आमदार एकही आमदारांनी जगन्नाथ महाराजावर बोलले नाही एकही आमदार बोललेला आहे डोक्यावर हात फिरवायला आला नाही अधिवेशन सोडून गरिबांना गरीबांचा आवाज नाही कायच आमच्या महाराजाला कॅबी मध्ये बोलून जाता बुक्यानी मारलो जेव्हा महाराज बाहेर आले आणि ज्यावेळेस जागे पडून राहिले चला हराम करून नाटकं करतो म्हणून पुन्हा नेल्यावर दोन लाटा घातल्या पैशाचा पडलेल्याला आपण दवाखान्यात नेऊ पुढचं काय होत ते बघू म्हणतो पण नेल्यावर सुद्धा याने दोन लाटा मारल्या आणि लाटा मारून कुठं गेला त्याचा शोध काढला पाहिजे आम्हाला वाटत मारून तो पोलीस स्टेशन कडे गेला कारण लगेच त्याच्या संस्थेला कुठून पोलीस संरक्षण आलं हा प्रश्न इथं विचारायला आलोय म्हणून पी आयचं निलंबन झालं पाहिजे काय केला पाहिजे न्यायासाठी ठीक त्या मारत मारला तरी तुम्ही त्याची दुकान लावताय पोलीस स्टेशनला एस पी साहेब तुम्ही गांभीर्याने घ्या अरे भजन म्हणत आले तो तुम्हाला पोलीस संरक्षण करायची सुद्धा गरज नाही तुम्हाला सुद्धा आहे तुम्हाला सुद्धा जायचं तिसरी शिकणाऱ्या आमच्या लेकेचा आवाज तुम्ही ऐकला पाहिजे आठवीला एक मुलगी आहे आणि माणूस एवढा जबरदस्त होता हे इथं सगळे मुस्लिम बांधव आहे मी त्यांना म्हणलं तुम्ही कस काय आला म्हणजे हा माणूस मानवतेच प्रतीक होता आणि मानवतेला न्याय द्यायला आम्ही शेती विकून प्लॉटिंग मुस्लिमांना चर्मकारांना बहुजनांना प्लॉटिंग विकून काढली नुसतं दिसायला महाराज नव्हता तर आमचा महाराज विचारांनी सुद्धा हरिभक्त बाराईन वार करायचा विचार पण आज काय कुटुंब काय वेळ आली आमच्यावर झाला त्याचा विजय मानल्या कारण कोरगरात रशिया कुणी लावलं त्याला विदेशात पळून तुमच्या नऊ टीम वीदेशार। वीदेशार। वीदेशार था था। था तो सापडत नाही तर गेला असेल विदेशात विदेशातच गेला असेल खाला विजय मानल्या तेव्हा आता भेटतोय का नाही ही परिस्थिती सहा दिवस झाला आरोग्य आता आज वाटली पाहिजे आज सहा दिवस झाला आरोपी अटक होत नाही एक लक्षात घ्या पोलिसांना आम्ही आव्हान करतोय होय हरिभक्त पारायण महाराज इथं त्यांचा आदर राखतो तुमच्याकडून जर होत नसेल तर लेखी पत्र काढा त्या आराम करायला आम्ही धरून आणतोय आव्हान करतोय आम्हाला स्वतः येत तुम्हाला नसेल माहिती त्याचा औरंगाबादचं हो घे तुम्हाला नसेल माहिती त्याची रशियात पोरग आम्हाला सगळं माहिती आहे नाटक करू नका येणाऱ्या चोवीस तासाच्या आठ रोगची अटक झाले पाहिजे संचालक बाई सुद्धा मार पी म्हणताय बाई मारती म्हणतो बाईचं नाव घेऊ नका अरे कोण आहे बरोबर आहे का वाईट वाटत एक लक्षात ठेवा हे गरिबांचं तुकणं कुणीही वाटत नाही तुम्ही जी आर काढला होता राज्य सरकारचे प्रतिनिधी आता बोलले त्यांनी